ते ठाकरे बंधूंच्या युतीबाबत आदित्य ठाकरेंनी वक्तव्य केलं आणि त्यानंतर त्यावर खासदार संजय राऊतांनीही सूचक वक्तव्य केलंय. योग्य वेळी तुमच्या मनातली बातमी कळेल असं वक्तव्य राऊत यांनी केलंय. तर सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांनी मात्र आदित्य ठाकरेंच्या या वक्तव्याचा समाचार घेतलाय. आदित्य ठाकरेंनी थेट Raj Thackeray चं नाव का घेतलं नाही असा सवाल शिरसाटांनी केलाय.
कोणी काही मौन वगैरे बाळगत नाही. स्वतः मनसेचे प्रमुख Raj Thackeray यांनी इच्छा व्यक्त केली होती की त्यांच्या सहकाऱ्यांनी नाही, आणि त्यांच्या इच्छेवरती त्यांचे बंधू आणि शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी एक भूमिका घेतली. त्यानंतर आम्ही काही भूमिका घेतलेल्या आहे सगळ्यांनी. योग्य वेळी तुम्हाला तुमच्या मनातली बातमी कळेल.
कोणताही पक्ष जर आमच्या बरोबर येत असेल, कोणीही आमच्या बरोबर येत असेल, अरे बोंबल ना, सरळ सांग ना, राजसाहेब बरोबर येत असेल तर आम्ही स्वागत करू असं म्हण ना. एक काय लाज लाज वाटते का? परंतु नरोबा कुंजरावाची भूमिका घेऊन कोणतीही पक्षी आमच्याबरोबर आला, कोणीही नेता आमच्याबरोबर आला तर महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही निवडणुका लढणार आहोत. मग उद्या अबू आझमी तुमच्याबरोबर येईल, त्याला तुम्ही सोबत घेणार आहात का? तुम्हाला ओवैसी बरोबर येईल, त्याला सोबत घेणार का? काही नाही. म्हणजे बेसलेस केलेलं ते स्टेटमेंट आहे आणि त्याचा अर्थ कुठे हे त्या राजसाहेबावर युती करतील असा होत नाही.